janjira स्वराज्याला आणि छत्रपती शिवरायांना पडलेलं एक गोड स्वप्न. स्वप्न एवढ्यासाठी की जशी सगळी स्वप्न सत्यात उतरत नाहीत, अगदी त्याचप्रमाणे janjira देखील कधी स्वराज्यात आलाच नाही. सुरुवातीच्या काळात शिवरायांनी आणि मग नंतर शंभूराजांनी देखील अनंत प्रयत्न करून देखील janjira स्वराज्यात सामील झालाच नाही. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवरायांनी janjira स्वराज्यात आणण्यासाठी कोणते प्रयत्न केले याची माहिती घेणार आहोत. janjira अफाट आणि अभेद्य किल्ला. जंजिऱ्याला चारी बाजूला संरक्षण दर्याचं, सभोवताली खवळलेला दर्या आणि मध्यभागी बुरुजांच्या अभेद्य ताकदीनं उभा राहिलेला janjira. एखाद्या सुंदरीच्या गालावर एखादा तीळ शोभून दिसावा, अगदी तसा janjira पाण्याच्या मधोमध शोभून दिसतो. हाच janjira स्वराज्यात असावा असं शिवरायांना नेहमी वाटत होतं, परंतु आडवा येत होता आमचा धर्म. कारण समुद्र सफारी करणं आमच्या धर्मामध्ये त्यावेळी पाप मानलं जायचं. यावरूनच एकदा बोलता बोलता शिवराय मासाहेब जिजाऊंना बोलले होते, मासाहेब, समुद्र सफारीला हिंदू धर्म पाप मानतो, परंतु यापुढं आम्हाला आमच्या दौलतीचं संवर्धन करायचं असेल तर सागरी सफर हे पुण्य मानायला हवं, आपलं नाविक बळ वाढवायला हवं. डोंगरांच्या कड्यावरून सहजगत्या उड्या मारणारी धनगराची लेकरं आणि आग्या मोहळाच्या जबड्यात हात घालणारी, उंच वृक्षांच्या शेंडीवर सरसल चालणारी कोळ्यांची पोरं, कातकऱ्यांची लेकरं, आपल्या मावळातले आणि डोंगर कपारीतले हे धाडसे तरुण जर का पाण्याच्या लाटांवर फेकले गेले तर सहजगत्या माशांच्या पोरांसारखे पोहायला लागतील. शिवरायांना आपल्या याच सवंगड्यावरती प्रचंड विश्वास होता, म्हणूनच janjira स्वराज्यात आणायचा चंगच शिवाजी महाराजांनी बांधला. पण जंजिऱ्यावर ताबा मिळवणं एवढं सहज शक्य नव्हतं, कारण त्यावेळी समुद्रावर सत्ता होती ती पोर्तुगीज, इंग्रज आणि सिद्धी यांची. रानामध्ये पीक एकदा भरायला आलं की रानडुकरं त्याच्याकडे नाक फेंदारून पाहतात, मुसंडी मारतात. अगदी तशीच समुद्रातली ही तीन डुकरं नेहमी स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहायची. यांचा बंदोबस्त करणं ही काही साधी गोष्ट नव्हती. त्यावेळी जंजिऱ्याचे किल्लेदार होते जंजिरेकर सिद्धी. हे सिद्धी प्रचंड चिवट होते. यांच्या ताब्यातून janjira घेणं म्हणजे वाघाच्या जबड्यातून त्याचं भक्ष्य हिसकावून घेण्यासारखं होतं. janjira कोणा एकट्याच्या मालकीचा नव्हताच मुळी, तर फतेखान सिद्धी, संबळ, कासम आणि खैरत वगैरे त्याचे हपशे भाईबंद या सर्वांचाच जंजिऱ्यावर प्रचंड वचक होता. तरीही शिवरायांनी धाडस केलंच. शिवरायांनी जंजिऱ्याची पहिली मोहीम काढली ती साधारण अफजल खानाच्या वधानंतर. प्रथम व्यंकोजी पंत आणि पाठोपाठ मोरोपंत पेशव्यांनी जंजिऱ्यावर आघाडी उघडली. मराठ्यांच्या पहिल्याच तडाख्यानं सिद्धी खैरतचे डोळे अक्षरशः पांढरे झाले. आपला जीव वाचवण्यासाठी त्यानं मराठ्यांशी तह केला. काठावरची आगरदांडा आणि राजापुरी आणि इतर ठाणी त्यानं सरळ मराठ्यांना देऊन टाकली. आता उरला होता तो फक्त पाण्यातला जंजिराच. शिवरायांची फौज जंजिऱ्याकडे डोळे लावून बसली होती. शिवरायांनी तेव्हाच जंजिऱ्याच्या नरडीचा कायमचा घोट घेतला असता, पण विजापूरहून आदिलशाही सरदार आपली मोठी फौज घेऊन आग्या मोहळासारखा खोंगावत आला.
तेव्हा अगदी नाईलाजानं शिवरायांना आपली जंजिराची पहिली मोहीम अर्धवट सोडणं भाग पडलं. मध्ये अनेक वर्ष निघून गेली आणि तब्बल 10 वर्षांनी शिवरायांनी पुन्हा आपला मोर्चा वळवला तो जंजिराकडेच. यावेळी janjira घ्यायचाच असं ठरवलेल्या शिवरायांनी पुन्हा एकदा सिद्धीचा श्वास कोंडला. आता मराठे मागं हटणार नाहीत हे सिद्धीच्या लक्षात आलं. तेव्हा भयग्रस्त सिद्धी औरंगजेबाच्या पायावर जाऊन कोसळला. तो मोगलांचा मांडलिक बनला. पुढे मोगलांकडून त्याला दारुगोळा, अन्न आणि रसद मिळू लागली, म्हणूनच तो तरला. परंतु ह्यावेळी देखील शिवरायांचा janjira घेण्याचा प्रयत्न फसला. मधल्या काळात शिवरायांनी बऱ्याच वेळा janjira killa घेण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी शिवरायांच्या पदरी निराशाच पडली. पुढच्या काळात शिवरायांनी स्वतः चाल करून सिद्धीची दंडा आणि राजापुरी ही दोन्ही ठाणी पुन्हा हस्तगीत केली. janjira हाती लागेना म्हणून तिथून मैलावरच असणाऱ्या काशाच्या खडकावर पद्मदुर्ग किल्ला बांधला आणि तिथून आजूबाजूच्या जलवाहतुकीवर नियंत्रण ठेवलं. शिवराय अनेकदा जंजिऱ्याला भिडले, लढले, अगदी जंग जंग पछाडलं, पण जंजिराच्या मुखियानं, त्या काळ्या फतेखानानं वर्षानुवर्ष शिवरायांची डाळ शिजूच दिली नाही. सन 1671 मध्ये शिवरायांनी पुन्हा एकदा आपला मोर्चा जंजिऱ्याकडे वळवला, परंतु यावेळी शिवरायांनी वेगळी चाल खेळली. अनेक वेळा शक्तीचा प्रयत्न करून झाला होता, प्रचंड नुकसान झालं होतं. त्यामुळं आता शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ या नीतीचा अवलंब करावा लागणार होता. शिवरायांनी तेच केलं. प्रचंड डोकेफोड केली आणि किल्ल्याचा किल्लेदार फतेखान सिद्दीलाच फोडून आपल्या बाजूने वळवलं. त्याला भली मोठी सरदारकी देऊन स्वराज्याच्या गाड्या जुंपायचं हे नक्की झालं होतं. त्याचप्रमाणे रात्रीचा एका तारव्यात गुपचूप बसून तो पाणी कापत शिवरायांकडे यायलाही निघाला होता. परंतु ऐनवेळी त्याच्या इतर सिद्धी साथीदारांना ही बातमी कळाली आणि एक वेळ janjira आम्ही पाण्यात बुडवू पण शिवाजीच्या हाती लागू देणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. त्या राक्षसांनी फतेखानाचा पाण्यातच पाठलाग केला, त्याला साखळदंडांनी जखडला आणि जंजिऱ्याच्या अंधार कोठडीत कायमचा फेकून दिला. यावेळी देखील शिवरायांचा janjira घेण्याचा प्रयत्न पुन्हा फसला. अनेक वर्ष janjira शिवरायांना चकवतच राहिला. आपल्या कारकिर्दीच्या अखेरच्या काळातही शिवरायांनी janjira घेण्याचा शेवटचा प्रयत्न केला. हा हल्ला एवढा जबरदस्त होता की आपले प्राण आणि आपलं आरमार वाचवण्यासाठी सिद्धी कासिम मुंबईला इंग्रजांच्या आश्रयाला पळून गेला. मुंबईच्या बंदरामध्ये सिद्धीचं जे आरमार होतं तेच जाळण्याचा धाडसी डाव शिवरायांनी आखला होता. आपल्या अत्यंत कडव्या व लढवय्या अशा 50 धाडसी योद्ध्यांना त्यांनी या कामगिरीवर पाठवलं. पण अचानक सावध झालेल्या सिद्धीनं या सर्वांची निर्घृण हत्या केली व अशा पद्धतीनं janjira मोहिमेचा शिवरायांचा शेवटचा प्रयत्नही असफल झाला. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, परंतु जंजिऱ्याची ही मोहीम सलग 24 वर्ष शिवरायांच्या मस्तकात ठणकत होती. छोटे मोठे धरून एकूण 8 हल्ले शिवरायांनी जंजिऱ्यावर चढवले, परंतु शेवटपर्यंत janjira अजिंक्यच राहिला. जय शिवराय, जय शंभूराजे.